आणि यानंतर एक महत्त्वाची बातमी आहे, रश्मी शुक्ला या देवेंद्र फडणवीसांच्या भेटीसाठी सागर इथे दाखल झालेल्या आहेत. आपण पाहतोय माजी पोलीस संचालक रश्मी शुक्ला या देवेंद्र फडणवीस यांच्या भेटीसाठी सा-, त्यांच्या सागर या निवासस्थानी दाखल झालेल्या आहेत. नेमकं या भेटीत काय चर्चा होणार हे पाहणं महत्त्वाचं आहे. यावर अधिक माहिती घेऊयात, आपल्यासोबत आपले प्रतिनिधी विशाल पाटील आहेत. विशाल, नेमकी काय घडामोडी घडतायत? रश्मी शुक्ला या देवेंद्र फडणवीसांच्या भेटीसाठी सागर इथे दाखल झाले-, झालेल्या आहेत.
दीपाली, माजी पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला या देवेंद्र फडणवीस यांच्या भेटीसाठी त्यांचं शासकीय निवासस्थान सागर बंगला या ठिकाणी पोहोचलेले आहेत. खरं तर ज्या पद्धतीनं भाजपला यश मिळालेलं आहे त्या बाबतीत अभिनंदन करण्यासाठी म्हणून त्या पोहोचल्यात अशी एक प्राथमिक माहिती मिळते. मात्र ज्या पद्धतीनं रश्मी शुक्ला ह्या गेल्या काही दिवसांपासून चर्चेत होत्या, फोन टॅपिंगचा आरोप जो आहे हा त्यांच्यावरती करण्यात आला होता आणि या सगळ्यांमुळे रश्मी शुक्ला आणि देवेंद्र फडणवीस यांना विरोधकांनी घेरण्याचं काम जे आहे ते गेल्या काही महिन्यांपासून केलं होतं. तशा पद्धतीचा वाद सुद्धा जो आहे हा राज्यात निर्माण झाला होता आणि तसे आरोप सुद्धा केले गेले होते. मात्र आज ज्या पद्धतीनं महायुतीला यश मिळालं त्यानंतर आज दिवसभर देवेंद्र फडणवीस यांचं अभिनंदन करण्यासाठी अनेक नेते असतील, नवनिर्वाचित आमदार असतील हे भेट घेण्यासाठी येत आहेत, अनेक अधिकारी त्या ठिकाणी येत आहेत. त्यासोबत आज रश्मी शुक्ला सुद्धा आता सागर बंगला या निवासस्थानी पोहोचलेले आहेत. ज्या पद्धतीनं त्यांच्यावरती आरोप झाले होते, देवेंद्र फडणवीस यांच्यावरती सुद्धा या निवडणुकीत सुद्धा अशा पद्धतीनं आरोप झाले होते. निवडणूक आयोगाला पत्र काँग्रेसकडनं आणि महाविकास आघाडीकडनं लिहिण्यात आलं होतं आणि त्यानंतर रश्मी शुक्ला यांना बाजूला हटवण्यात आलं होतं. त्या सगळ्यानंतर आज रश्मी शुक्ला या देवेंद्र फडणवीस यांची भेट घेण्यासाठी सागर निवासस्थानी पोहोचलेले आहेत. दीपाली.
धन्यवाद विशाल, आपण दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल.